नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गुरुपौर्णिमेनिमित्त आलोंडे येथे गुरूंचा केला गेला सत्कार. विक्रमगड तालुक्यातील आलोंडा येथे काल गुरुपौर्णिमेनिमित्त श्री बिनोय गाडवी स्वजन विद्यालय आलोंडे येथे शाळेचा माजी विद्यार्थी भारतीय सैनिक हवालदार शमशाद सज्जाद शेख व त्याचे प्राथमिक शाळेतील शिक्षक श्री अनिल पठारे सर यांचा छोटेखानी सत्कार करण्यात आला. त्या सत्काराच्या वेळी हवालदार शमशाद शेख यांनी अकरावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना बारावीनंतर प्रशासकीय सेवेत कसे दाखल व्हावे तसेच जीवनातील संघर्षाचा सामना कसा करावा याबाबतीत मार्गदर्शन केले. त्यांच्या सत्काराच्या वेळी विद्यालयाचे प्राचार्य श्री नितीन सांबरे सर, शाळेचे माजी विद्यार्थी युवासेना पालघर उपजिल्हा प्रमुख मयूर पोटे, गणेश कुडाळ, हर्षद सज्जाद शेख, शिक्षक चिमणकर सर, वाडिले मॅडम, मराडे मॅडम व इतर शिक्षक वृंद उपस्थित होते. त्या कार्यक्रमात अनिल पठारे सर, नितीन सांबरे सर, चिमणकर सर आणि मयूर पोटे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.